आता बघा काजू कशी भाजायची त्या. ही मुंबईचे पाहुणे आलेत आमच्या गावाला. ते काजू ते काजू भाजतात. हा मुंबईकर आहे.
नाही, मी गावकर आहे.
मग हे ते मुंबईचा आहेस तो.
नाही.
हा एक मुंबईत, हा मुंबईत नाही का आहे, हा एक आहे.
आवडतो का याला?
दुबईत मी आलो, दुबईत.
ओढणी बांधली.
हा तो मुंबईचा माणूस आहे आणि आम्ही गावचे लोक आहे. ते बघा, ही गावची आहे, ती गावची आहे. तर बघा काजू भाजायचे व्हिडिओ
काय करते आत्या?
काजू भाजतोय आम्ही.
फटाका फुटला.
सगळं दूर तुझ्या इथे जातोय, तिथे का गेली?
चांगलाच आहे ते याच्या कपासाठी.
हा.
कप निघतं.
पेटका टाकवर
अजून ऑइल टाक, पेट्रोल गाडीतून. ते काय
त्या दुराला तू आवडलास ना?
मी घाबरलो.
असं का टाकलेस ते?
तुला न्याय होत ना. हा
माझ्या कोणी मला तर एक आहे, कोणी टाकलं नाही कोणी असं.
टाक हे संगीता, पेटका टाक, बटर टाक, बटर.
हा पेटका लागू टाकू.
हम्म.
पण तिथे पण चिकू आहे का पाठी?
हो, ते दादा घेतो.
हे बघ
रखीला
नाही येत आहे.
ती घाबरले.
ए, दरवाजा तो बंद कर बाहेरचा.
कागद पेटवून टाकायचा आपण नको आता पेटले जरा हलव नको, हे टाक, एक टाक.
हां, तुम्ही या तिकडे. या या, या, या.
ते तोंडा उड नको या.
आता पेट थांब, लांब होतो आता, आता लांब होतो.
कोण ताई करतात की?
हम्म.
आत्या,
तुमच्या बाय.
हे काजू आम्ही
मग आत्या पहिला काजू भाजला नाही.
आम्ही भाजायचो काजू पहिले. हा
पहिला काजूवरून काढून आम्ही सुकत ठेवतो.
तुला घातलं
सुकवून काजू आम्ही असं भाजतो. भाजलेला काजू मुंबईला नेलेला चांगला लागतो, गोड लागतो.
गोड लागतात
आता वरती आग होणार जळणार ते.
पटापट पटापट उडतील बघा.
लांब पळा.
आता फटाफट फायर फायर काजू, फायर काजू, फायर काजू आहे.
काजू लागतात खायला गोड, टेस्टी असतात ना काजू, पण ते अशा असतात पहिल्या,
हम्म. एखादा चीक उडाला तर मग
बघा का
नंतर त्या टेस्टी लागतात.
फोड येतात त्याच्यामध्ये.
मग
हा टेस्टी होतो.
मग टेस्टी होतो.
काजू भाजून होती.
ते बघ काजू बोन पण. ए हे बघितलंच काय काय आहे वरती? पि- पिकलेले पपई आहेत, बघितलं ना तू?
काजू
नाही
ये
काढायचे.
काढायचं ना.
हो, एक काजू तर भेटली मला आता.
इकडे.
ओल्या काजू पण असतील बघ.
बघ, पण नाही काय.
ते पण काजू.
ए थांब जरा.
हम्म हम्म. हा
अरे काजू शकत.
लांब ना, डायरेक्ट तोंडात जाईल. पाऊस नाही आला पाहिजे.
आतमध्ये गेला बसतील.
नाही इथे ठेवून जाणार.
हे बघ, लवकर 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 लवकर. पप्या आमचा मारतोय माती,
पाऊस मारतो तो.
वाळू मारतोय पप्या. थांब थांब, काजू होतो मी, पकड.
आता बघ.
काजू होतो ना तुला. आग आहे पकड. मुंबईचं नवीन घेऊन ए चला, काजू भाजून झालं.
काजू विकायला चला. ए, काजू विकायला चालले, कांदा नाही.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, थांब. काय पाहिजे?
काय?
थांब दाखवतो.